नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. आपल्या vinaya kulkarni या यूट्यूब चॅनलच्या आजच्या व्हिडिओत मी vinaya kulkarni आपलं सगळ्यांचं स्वागत करते. स्क्रीनवर दिसणाऱ्या फोटोंवरून कळलंच असेल की आजचा व्हिडिओ दिवाळीबद्दल आहे. आता तुम्ही म्हणाल दिवाळी तर झाली, पण व्हिडिओ आहे दिवाळीमधल्या फराळाबद्दल. तर यावर्षी आमच्याही काही पाहुणे, नातेवाईक, स्नेहांकित यांच्या घरी दुःखद घटनेमुळं दिवाळी नव्हती. मग मी या वर्षीपासून एक नवीन पद्धत सुरू केली. म्हटलं चला या व्हिडिओच्या माध्यमातून ती तुमच्याशी शेअर करावी आणि मला कमेंट करून नक्की कळवा की मी योग्य केलं की अयोग्य केलं. तुम्हा सर्वांचं या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर होतं असं की दिवाळी नसणाऱ्यांना दिवाळी देणं ही एक पद्धत, प्रथा, अगदी सुंदर प्रथा आहे. माणुसकी, नातेसंबंध जोपासणारी अशी प्रथा आहे. पूर्वी विकत काही मिळायचं नाही आणि घरात करणाऱ्या पण बायका बऱ्याच असायच्या, त्यामुळं एकमेकांना दिवाळी देणं, एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होणं हा सुंदर आणि उदात्त हेतू यामागचा होता. पण हल्ली असं होतंय का? हल्ली तर असं आहे की घराघरात करणारी एकटी स्त्री असते. त्यात जर ती नोकरदार असेल तर तिला घरचंच करायला वेळ नसतो. त्यात घरात कुणी आजारी असेल, अगदी झोपून असेल किंवा अगदी अन्य काही अडचणीमुळं खरंच त्यांना स्वतःलाच दिवाळी करणं शक्य होत नसतं. पण केवळ पद्धत म्हणून, पाहुण्यांचा रोष नको म्हणून, कमीपणा नको म्हणून, वाईटपणा नको म्हणून, भावकीत काय म्हणतील, पाहुणे काय म्हणतील म्हणून दिवाळी फराळ करून पाहुण्यांना डबे देण्याचा अट्टाहास आज सुद्धा घरोघरी दिसतो. हे बघा, या व्हिडिओत तुम्हाला दिसतंय, प्रत्येक घरच्या छोट्या छोट्या पुड्या आलेल्या आहेत त्या फराळाच्या. अनेक घरात तुम्ही असं बघितलं असेल की इतकं काही फराळाचं येतं, इतकं फराळाचं येतं की बापरे, असा प्रश्न पडतो की काय करायचं एवढ्या फराळाचं. बरं, हल्ली घराघरात बी पी शुगरचे पेशंट असतात, जिम करणारी मुलं असतात, आधीच वजन कमी करण्याच्या मागं लागलेली मुलं असतात, घरातले सुद्धा मंडळी असतात. मग एवढे पदार्थ खाणार कोण? आणि घरात माणसं म्हणाल तर दोन नाही तर चार. शिवाय ते आलेल्या पाहुण्यांनी डबे आणलेले ते रिकामे करा, त्यात काहीतरी घालून द्या, मग त्यांच्याबरोबर थोडासा वेळ घालवा या सगळ्यामधून, आणि ते पदार्थ ठेवायचे, प्रत्येकाचं नीटनेटकी वेगळे वेगळेपणा करायचा, मुंग्यांपासून त्याचं संरक्षण करायचं. बरं, एवढं सगळं करून खातंय का कुणी? अक्षरशः केवळ व्यवहार पाळायचा म्हणून केलेल्या अट्टहासामुळं पैसा, वेळ, श्रम, अन्न किती वाया जातं. बरं, त्या वेगवेगळ्या प्रकारच्या चवी आणि वेगवेगळ्या तेलात केलेलं खाल्लं तरी जातं का? बरं, ते द्यायचं तरी कुणाला आणि टाकायचं कसं, असे अनेक प्रश्न पडतात. माझ्या घरीसुद्धा मी हे अनुभवलंय, म्हणून मी या वर्षीपासून नवीन पद्धत सुरू केली की यावर्षी मलासुद्धा चार ठिकाणी दिवाळी द्यायची होती. मग मी काय केलं, चक्क दोन दोन किलो साखर, थोडी फळं, ड्रायफ्रूट, मुलांना चॉकलेट आणि मधला मार्ग म्हणून घरी केलेले एक पाच पाच बेसनाचे लाडू.
<laughs> एवढंच फराळ म्हणून पोच केलं. तर तुम्हाला काय सांगू त्यांच्या प्रतिक्रिया की मॅडम अहो तुम्ही इतकं योग्य केलं, आता आम्ही सुद्धा पुढच्या वर्षीपासून असंच करू बघा. अहो काय ते फराळाचं आलेलं डोक्याला ताप, इतकं येतंय इतकं येतंय, खायचं कोण? बरं घरात आमच्या दोनच माणसं आणि हे बी पी शुगर पोरं वजन कमी करायला जिमला जातात, खाणार कोण? ही पद्धत तुम्ही जे केलं ना त्याच्यामुळं ही पद्धत पण सांभाळली जाईल आणि अन्नसुद्धा वाया जाणार नाही. मग काय, साखर, ड्रायफ्रूट्स, फळं निदान वापरली तरी जातील ना. जसं काही वर्षांपूर्वी आहेर आणू नये या पद्धतीला लोकं नावं ठेवत होती, पण आता सर्रास सगळ्यांनी ही पद्धत स्वीकारली आहे. आता तर हल्ली पत्रिकेतच लिहिलेलं असतं, आपली उपस्थिती हाच मोलाचा आहे. तसंच मला वाटतं काही दिवसांनी ही पद्धतसुद्धा स्वीकारली जाईल आणि प्रत्येकाला असंच वाटत असेल की अरे नको एवढं फराळाचं आणायला, पण केवळ पद्धत म्हणून नावं ठेवतील म्हणून आपण ते अट्टहास करतो. घरात राबणाऱ्या स्त्रिया अक्षरशः त्यांची अवस्था बघवत नाही आणि कसं तरी दिवाळीच्या पहिल्या आंघोळीच्या दिवशी जाऊन ती दिवाळी एकदा पोच करून ती पद्धत पाळायची आणि नाती सांभाळायची. यामागचा हेतू जरी चांगला असला तरी काळानुसार आपण हा बदल जर केला तर नक्कीच तो स्वागतार्ह असेल. कुणीतरी सुरुवात करावी या हेतूनं मी हा नवीन विचार, नवीन बदल केला आहे, ज्याचं खूप स्वागत झालं. तर तुम्हाला काय वाटतंय, मी केलेलं योग्य केलं की अयोग्य केलं? घरातल्या सगळ्यांच्या आरोग्याची काळजी घेतली गेली का? पुढं जाऊन वाया जाणारे कष्ट, त्यातून वाया जाणारं अन्नसुद्धा कमी होईल का? आणि ही पद्धत अनुकरणीय अशी वाटते का? मला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून आभार.